नमस्कार, मी अशोक डोंगरे, सामाजिक लोकशाही अभिव्यक्ती या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, चोवीस सप्टेंबर रोजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या निवासस्थानावर धडक मोर्चा जो काढला होता, तर तो धडक मोर्चा संगणक परिचालकांना जे न्याय मिळत नाही, तर ती बारा वर्षापासून ग्रामपंचायत स्तरावर सात कोटी जे ग्रामीण भागातली जे जनता आहे त्यांना ऑनलाईन आणि ऑफलाईन शासनाची सेवा देण्याचे काम करणाऱ्या संगणक परिचालकांना अतिशय असे तुटपुंजे म्हणजे फार छोटंसं मा छोटंसं मानधन मिळते, जास्त त्यांना काही मानधन मिळत नाही. आणि त्यांना जास्त मानधन द्यावं किंवा त्याला किमान वेतन द्यावं अशा प्रकारची त्यांची दहा बारा वर्षापासून मागणी आहे. परंतु आतापर्यंत शासनानं त्याच्यावर काही विचारविनिमय केला नाही आणि शासन त्यांच्याकडं कोणत्याही प्रकारचं बघायला तयार नाही. व ही शासनाची जबाबदारी आहे की बुवा जे संगणक परिचालक आहेत तर ते बऱ्याच वर्षापासून काम करतात आणि ते जवळपास सात कोटी जे महाराष्ट्रातील जे जनता आहे तर त्यांची जे ग्रामीण भागामध्ये जे काम करतात तर त्यांचे ऑफलाईन आणि ऑनलाईन दोन्ही दोन्ही काम करतात, ऑफलाईन बी करतात आणि ऑनलाईन बी करतात. परंतु त्यांना जे मानधन जे मिळते तर ते काही फार मोठं मानधन मिळत नाही. आता हे ग्रामपंचायत स्तरावर जे कर्मचाऱ्याचा जो दर्जा आहे त्याच्याला किमान वेतन तर द्यायलाच पाहिजे आपण त्यांना. पण आता शासन त्याच्या संदर्भात फार उदासीनता दाखवत आहे आणि बऱ्याच वेळेस त्यांनी शासनाला निवेदन दिले, मोर्चे काढले, धरणे घेतले. त्या ठिकाणी ते आझाद मैदानावर, तर आझाद मैदान आपलं ठरलेलंच आहे की महाराष्ट्रातली कोणतीही जनता असेल त्याला न्याय हक्क मागायचा असेल तर त्यांना ठरलेली भूमी ठेवलेली आहे ती म्हणजे आझाद मैदान, की त्या आझाद मैदानावर जायचं आणि त्या ठिकाणी मोर्चे धरणे वगैरे काढत बसायचं आणि शासन मग त्याच्याकडे दुर्लक्ष करत असते, त्याच्याकडे काय बघत नाही. आणि उगाच मग कोणतरी एखादा मंत्री मंत्री येते या कोणी जवळचं त्या शा आपलं शासनाचा माणूस येते आणि त्यांचं निवेदन स्वीकारते, त्यांची जे अपेक्षेप्रमाणे त्यांना जे काही मानधन किंवा त्यांची किमान वेतनची जी मागणी असते तर ती जवळपास आपलं निवेदन घेऊन जातात आणि ठीक आहे म्हणतात, तुम्हाला आम्ही देऊ आणि मंत्रिमंडळाची बैठक होऊ द्या, त्याच्यामध्ये ठरवू, अशा प्रकारचे त्यांचे ते बरेच त्यांच्या भपक्याबाजी किंवा ते चाटबा चाटबाजी करतात किंवा मग आपले पुड्या सोडत राहतात किंवा आपले काही बंडल मारत राहतात, अशा प्रकारची त्यांची अवस्था आहे. आणि त्यांना बाकी काही देणं घेणं नाही आहे कोणाचं. तो संगणक परिचारक परिचालकांना बी काही असेल किंवा संगणक परिचालक असेल किंवा त्यांना काही त्याच्या संदर्भात घे काही घेणं देणं नाही. मग आता हे जे ग्रामपंचायत स्तरावर जे समजा सेवा देतात तर त्यांना जे मानधन आहे, किमान वेतन आहे, तर ही किमान वेतन त्यांनी त्यांना द्यायला पाहिजे. आणि मागच्या पंचवीस सप्टेंबर रोजी सकाळी साडेदहा वाजता ह्या मोर्चाची जे आहे तर मोर्चाची जी दखल त्यांनी ते घेतलीच नाही. पोलिसांनी त्यांना अडवलं, त्यांना काही जाऊ दिलं नाही. ते त्यांनी जे मोर्चा काढला होता अशा प्रकारची त्यांची त्या ठिकाणीच त्यांना अडवून त्यांनी सांगितलं की बुवा आम्ही तुमची जे काय मागण्या आहे तर आम्ही तुम्हाला जी आर काढू आणि मंजूर करू. अशा प्रकारचं माननीय एकनाथरावजी शिंदे जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत तर त्यांनी आम्हाला त्या त्यांनी त्या संगणक परिचारिक संगणक परिचालक जे आहेत ते त्यांना सांगितलं आणि त्यांच्या संघटनेलासुद्धा सांगितलं. त्यांनी संघटनेला सांगितलं की आम्ही व तुमच्या मागण्या वगैरे आहेत तर ते मंजूर करू. आणि हे बारा वर्षापासून त्यांची जे काम करतात त्यांची जी मागणी आहे पण त्या संदर्भामध्ये त्यांनी बैठक जे लावण्याचे जे न निदर्शन दिले किंवा लेखी स्वरूपातसुद्धा त्यांना आम्ही निवेदन वगैरे दिले. अशी त्या संगणक परिचालकांची बऱ्याच दिवसापासून मागणी आहे. आणि त्याप्रमाणे राज्यातील सर्व जे संगणक परिचालक आहेत चोवीस सप्टेंबर रोजी ठाण्याला जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत एकनाथभाई शिंदे यांच्या निवासस्थानावर त्यांनी धडक मोर्चा काढला होता आणि त्याच्यात त्यांनी त्या ठिकाणी दोन तास त्यांची व्ही सीची बैठक झाली आणि त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की बुवा ठीक आहे, आम्ही त्याचं हे जे आहे तर आम्ही करून घेऊ. आता त्याच्यात सर्वात महत्त्वाचा मुद्दा कसा आहे की आता तीन हजार रुपये मानधन ही पंधराव्या वित्त आयोगातून झाली असून त्यात पंधराशे रुपये मासिक बोजा परत ग्रामपंचायतवर असणार आहे. चौदा लाख एकोण चौदा लाख सात हजार नऊशे बहात्तर रुपयाचा निधी वार्षिक ग्रामपंचायतला आपले सरकार प्रकल्पासाठी देत होती. आता मानधना वाढीमुळे ते सोळा लाख सात हजार रुपये ग्रामपंचायतीला द्यावे लागणार आहेत आणि त्यामुळे अनेक स्वतंत्र असलेल्या ग्रामपंचायती ग्रामपंचायत जे आहे ते जे क्लस्टरमध्ये जाण्याचा निर्णय घेऊन घेऊ शकतात, कारण ही निधीची क्षमता त्यांची नसणार आहे नसणार आहे. सर्व सरपंच संघटनाचा निधी देण्यास विरोध आहे. जे जेवढे बी सरपंच आहेत त्या संघटनेचा विरोध आहे किंवा हमी निधी जे आहे ते आम्ही या ग्रामपंचायतीच्या संगणक जे परिचालक आहेत तर आमच्या त्यांना देण्याला त्यांचा निधी आहे, दे देण्यास त्यांचा विरोध आहे. पण आता निधी देण्याची क्षमता त्यांच्याकडे नसणारही असेल, पण सरपंचाच्या संघटने संघटना त्याला विरोध करत आहे. पण पाच ते सहा हजार संगणक परिचालक जे कमी होऊ शकतात, त्याच्यामुळं काय होते की हा निधी जर समजा त्यांचा देण्यास नकार असल्यामुळे ते पाच ते सहा हजार जवळपास जे संगणक परिचालक आहेत तर हे बेरोजगारीकडे जाऊ शकतात आणि त्यांचं त्यांना ते कामावून काढू शकतात आणि त्यांच्यावर जे आहे तर कोणत्याही प्रकारचं त्यांना कुठेही काम मिळणार नाही ना, कारण ते काय करणार आहेत त्यांना, त्याच्यापासून त्यांच्यावर बेरोजगारीचा बेरोजगारी त्यांची वाढेल आणि मग त्यांना कोणत्या प्रकारचं काम मिळणार नाही, अशा प्रकारची त्यांची अवस्था आहे. तर मग अशा मानधनी अशी जी मानधन आहे आणि त्या मानधनीचा अर्थ काय आहे मग मग किमान शासनाने वाढीव तीन हजार तरी शासनाच्या निधीतून करायला पाहिजे होती, पण ती केली नाही. तीन हजार तरी ती शासनाने जे आहे ते किमान त्याने तीन हजार करायला पाहिजे होती, पण मागील बारा वर्षापासून काम करून फक्त दहा हजार मानधन मिळते त्यांना. मागील बारा वर्षापासून ते काम करतात आणि फक्त त्यांना किती मिळते, बारा हजार मिळते. आणि ते संपूर्ण पंधराव्या वित्त आयोगावर, पुढे सोळाव्या वित्त आयोगावर कसं येणार, काय होणार आणि सुद्धा ही निश्चिती नाही. त्यामुळे आपल्या जॉबला सिक्युरिटी म्हणजे ते जे काम करतात त्यांच्या जॉबला त्यांची सिक्युरिटी काय आहे, त्यांना कोणत्याही प्रकारची सिक्युरिटी जी आहे ती ही दिलेली देण्यात आलेली नाही. आणि ज्या दोन कंपन्या आलेल्या आहेत, आता त्या दोन कंपन्या रिटेल व I T L या दोन्ही कंपन्याकडे स्वतःचे सर्व्हिस पोर्टल नाही. आता हे दोन जे कंपन्या आलेल्या आहेत ते जे रिटेल आणि I T L या दोन्ही कंपन्याकडे त्यांचे स्वतःचं सर्व्हिस पोर्टल नाही. आता त्याच्यामध्ये सी एस सी आणि एस पी बी हेकडे जे सी एस सी आणि पोर्टल आहे त्यात पीक विमा आहे, पी एम विश्वकर्मा आहे, विश्वकर्मा कार्ड आहे आणि ह्या इत्यादी अनेक सेवा त्याच्यामध्ये ज्या नागरिकांना देण्यात येतात ज्या नवीन कंपन्याकडे नाहीत. आता ज्या हे ज्या जे सेवा जे देण्यात येतात त्या नवीन कंपन्याकडे नाहीत. आता सी एस सी आणि सी पी व्ही याचा करार रद्द केल्या केल्याने ती कंपनी या नवीन कंपन्यांना सेवा देणार की नाही हाही प्रश्न निर्माण झालेला आहे. किंवा जे नवीन कंपन्या आहेत त्यांना ते सेवा देणार आहेत की नाही आहे याचीसुद्धा अच अनिश्चितता आहे. बरोबर महा ऑनलाईन जे जी सेवा आहे, जी महा ऑनलाईन सेवा सेवा आहे, सेवेचे काय होणार आहे हे सुद्धा निश्चित नाही. आणि त्यामुळे त्यांच्याकडं अनेक प्रश्न उद्भवतात. आणि त्याच्यातनं संगणक जे परिचारक आहे ते किमान मासिक त्यांना एक हजार ते दोन हजारपर्यंत कमिशन मिळत होते पहिले. आता ते एक हजार ते दोन हजार त्यांना जे कमिशन मिळत होते त्याचंही काही स्पष्ट याच्यामध्ये काही उल्लेख नाही. या दोन कंपन्यांना फक्त मुखवटा आहे, याच्यात रिटेल व I T L ह्या कंपनीच्या माध्यमातून दुसऱ्यामध्ये राज्य राजकीय म्हणजे राज्यस्तरीय संघटना नसताना वेळ करून आपल्या आयुष्याची वाट लावायची आहे. त्यांच्या कंपन्या परत या प्रकल्पात काम करण्यासाठी येत आहेत. हे काम जे देण्यासाठी तर एक आटापिटा ग्राम ग्रामविकास जे विभाग आहे त्यांचा, तर जे ग्रामविकास विभागाने केल्याचे दिसत आहे. त्या कंपन्यापुढे सुद्धा आपले काही भले होऊ शकत नाही, कारण आता ग्रामविकास जे मंत्रालय आहे तर ते ही या कंपन्यांचं फार त्यांना लाड येते, म्हणजे फार जवळजवळ त्यांच्याकडं ते जाऊन बसतात आणि मग सांगतात की आम्हाला हे द्या ते द्या, आणि मग त्याच्यामुळं बी काही या संगणक परिचालकाचं काय भलं होणार नाही. त्याच्यामुळं त्याच्यामुळं जे ग्रामपंचायत स्तरावर जे कर्मचारीचं जे दर्जा किमान वेतन जे आहे तर यांचे जे प्रमुख जे मागणी आहे तर या प्रमुख मागणी जी आहे तर या प्रमुख मागणीसाठी बऱ्याच वर्षापासून जे सरकारकडं ते मोर्चे धरणे आंदोलन करत आहेत, परंतु आतापर्यंत सरकारनं जे काय आहे की त्यांच्या संदर्भात जी आरसुद्धा काढलेला नाही आणि तो जी आर काढायला पाहिजे होता. आता जी आर काढायला पाहिजे होता, सरकार म्हणते की बुवा आम्ही जे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असो की तुमचे महाराष्ट्राचे अर्थमंत्री असो की उपमुख्यमंत्री देवेंद्र देवेंद्रजी फडणवीस असो, यांनी आपलं सांगत राहतात की बाबा आपण जे आहे तर आम्ही जे तुम्हाला शंभर टक्के तुम्हाला किमान वेतन देऊ आणि तुमच्या मागण्या आम्ही मान्य करू आणि तुम्हाला जे पूर्ण न्याय देऊ, अशा प्रकारचे हे यांचे जे त्या ठिकाणी जे आश्वासन देत राहतात, म्हणजे खोटे आश्वासन देत राहतात आणि खोटे आश्वासन देऊन ज्यावेळेस मोर्चा गेला किंवा त्या ठिकाणी जर धरणे केले, आंदोलन केले तर अशा प्रकारच्या भूलथापा देतात आणि त्यांना म्हणतात की बुवा ठीक आहे, आता तुम्ही तुमचे कामं करा, शासन त्याच्यावर निर्णय घेणार आहे, आम्ही मंत्रिमंडळाची बैठक घेणार आहोत, आणि अशा प्रकारचे आश्वासन देऊन त्या ठिकाणी त्यांना जे आहे तर त्यांचे जे संघटनेला त्यांना सांगतात की बुवा ठीक आहे, याच्यावर आमचा विचार व्हायला आहे, आम्ही ताबडतोब आपल्या मागण्या मंजूर करणार आहोत. असे अनेक वर्षापासून ते करत आहेत, पण आणखीन त्यांनी काही त्या संदर्भामध्ये कोणताही विचार केला नाही. आता जवळजवळ निवडणुका जवळ आलेल्या आहेत, आता उद्या आचारसंहिता लागणार आहे आणि सरकार आणखीन काय त्याच्यावर कोणत्याही प्रकारचं काय बोलायला तयार नाही. आणि हे त्या संगणक जे परिचार परिचालक आहेत त्या संदर्भामध्ये आणखीन त्यांनी कोणत्या प्रकारचा जी आर काढला नाही, नुसते खोटे आश्वासनं दिले आणि काढतो काढतो म्हणून सांगितले. आता त्या बिचाऱ्या जे संगणक परिचालक आहेत त्यांची काय अवस्था आहे, फार बिकट अवस्था आहे. आणि आज त्यांना जे तुटपुंजं जे मानधन मिळते तर त्या मानधनामुळं मध्ये काय होणार आहे, त्यांचा परिवार कसा चालणार आहे आणि ते परिवाराचं संदर्भामध्ये एवढी महागाई आहे, त्याच्यामध्ये ते काय करणार आहेत, आपलं कुटुंब कसं पाळणार आहेत, ह्याच्याकडं सरकारचं लक्ष नाही. सरकार फक्त काय म्हणते, आम्हाला जास्तीत जास्त मतं मिळाली पाहिजे, आम्ही निवडून कसं आलो पाहिजे, आणि त्यांच्याकडे फक्त एकच अजेंडा आहे, तो निवडणुकीचा आहे. अशा प्रकारचे किंवा आपल्याला जास्तीत जास्त कसे मतं मिळतील आणि जास्तीत जास्त मतं मिळून आपली सरकार पुन्हा स्थापन कशी होईल आणि पुन्हा राज्यामध्ये आम्ही पुन्हा सत्तेत कसं येऊ, अशा प्रकारचे त्यांच्याकडे सगळे काही हातखंडे आहेत. बाकीचं त्यांना जे कर्मचारी आहेत, जे संगणक परिचालक कर्मचारी जे आहेत, जे ग्रामपंचायत स्तरावर सात कोटी लोकांचे जे कामं करतात, जे ग्रामपंचायतचे जे कामं करतात, त्यांच्या मागण्याकडं त्यांचं हमेशा दुर्लक्ष असते. कधी म्हणजे त्यांनी असं त्यांच्या मागण्या कधी मान्य करतच नाहीत, मग नुसते आश्वासन देत राहतात, नुसते खोटे आश्वासन देत राहतात. अरे बाबा, नुसते आश्वासनं देऊ नका, त्यांच्याकडं बघा, कारण ते या देशात तो युवा वर्ग आहे जो बेरोजगार आहे, आज फार कमी मानधनमध्ये तो काम करते. मग त्या युवा जो रोजगार आहे, जो युवा वर्ग आहे, त्याच्यासाठी सरकारनं केलं पाहिजे ना काही. का करत नाहीत तुम्ही? बिलकुल अजिबात करत नाहीत, कारण आपणाला फक्त पुड्या ठोकायच्या आहेत आणि लोकांना खोटे आश्वासनं द्यायचे आहेत, आम्ही हे करतो ते करतो, फक्त एवढं सांगत राहायचं. तर तुम्ही ह्या मागण्या मंजूर केल्या पाहिजे असं त्यांची मागणी आहे. आम्हाला न्याय मिळाला पाहिजे असं त्या संघटनेची मागणी आहे. आणि त्या युवा जो ब जो आहे, तर तो जो युवा जो आज संगणक परिचालक आहे, तर यांना त्याच्यामध्ये काही होत नाही, तर त्यांचीसुद्धा मागणी आहे की बुवा त्यांनी आम्हाला सरकारनं आम्हाला न्याय दिला पाहिजे. मग आपण त्यांचा न्याय द्यायलाच पाहिजे ना, तर आपण तो जो न्यायसुद्धा काही त्यांच्यासाठी देत नाही. आता त्यांची जी संघटना आहे त्या संघटनेनं ह्या संदर्भात अनेक मोर्चे काढले. आता मोर्चे काढूनही त्यांना कोणत्या प्रकारचा न्याय मिळाला, मग त्यांनी जायचं कुठं? त्यांनी जाऊन न्याय कोणाला मागायचा, हाही त्यांच्यासमोर प्रश्नच आहे ना. आणि जे त्यांची जे संगणक परिचालक जे संघटना आहे, तर त्या संघटनेचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी बऱ्याच वेळेस शासन स्तरावर जाऊन मुख्यमंत्र्याची सुद्धा भेट घेतलेली आहे आणि अर्थमंत्र्यालासुद्धा त्यांनी सांगितलेलं आहे, परंतु आतापर्यंत त्यांनी त्या काय मागण्या मंजूर केलेल्या नाही. पण त्यांचा लवकरात लवकर जी आर शासनानं काढायला पाहिजे आणि त्यांच्यावर जो होणारा जो अन्याय आहे, त्यांना किमान वेतन आहे तुम्ही ते द्यायला पाहिजे. आता मी तर म्हणतो बा किमान वेतनच्या ऐवजी सरकारनं त्यांना खरं म्हणजे कर्मचाऱ्याचा दर्जा द्यायला पाहिजे आणि कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन त्यांना परमनंट त्यांची जी पोस्टिंग आहे तर त्यांना कर्मचाऱ्यांना जे जे आहे तर हा शासकीय दर्जा द्यायला पाहिजे. आणि शासकीय दर्जा देण्यासाठी ग्रामपंचायतवर अवलंबून न राहता डायरेक्ट शासनानं त्यांना कर्मचारी म्हणून नियुक्त करायला पाहिजे आणि नियुक्त करून त्यांना जे आहे ते शासनाच्या मार्फत शासन मान्य म्हणजे शासनाकडून त्यांना कर्मचाऱ्याचा दर्जा देऊन सरकारी नोकरीमध्ये त्यांना सामावून घ्यायला पाहिजे आणि त्यांना मानधनावर ठेवायच नाही पाहिजे. सरकारने ही जर व्यवस्था केली तर महाराष्ट्रातले जे जेवढ्या ग्रामपंचायत असतील आणि महाराष्ट्रामधले जे जनतेचे जे कामं असतील तर ते व्यवस्थित होतील आणि महाराष्ट्राच्या जनतेला वेळोवेळी त्या कामाचा फायदा होईल, त्यांचे कामंसुद्धा कोणत्या प्रकारचे थांबणार नाहीत आणि त्यांनासुद्धा त्यांचं हे मिळेल किंवा ठीक आहे, आमचे शासन फार लवकरात लवकर कामं करते, त्याच्यासाठी माणसाची नियुक्ती केली, तर अशा प्रकारचं त्यांना कर्मचाऱ्याचा दर्जा द्यायला पाहिजे. आपण जे आहे तर त्या शासन जे आहे तर ते ते त्या ग्रामपंचायतीवर अवलंबून ठेवते. पण ह्या अशा प्रकारचं ही ही चुकीचं आहे आणि ही चुकीचं असल्यामुळे संबंधित जे संगणक जे परिचालक आहेत तर यांना शासनानं न्याय दिला पाहिजे आणि हा न्याय देऊन त्यांना किमान वेतनच्या ऐवजी तर शासकीय कर्मचाऱ्याचाच दर्जा द्यायला पाहिजे. आणि अशा प्रकारची ही जी मागणी आहे तर त्याचा ताबडतोब जी आर काढायला पाहिजे. कारण आपण आता येणारी जे पण निवडणूक ही फार लवकर थो थोड्याच वेळात होणार आहे, म्हणजे येणाऱ्या एक पंधरा दिवसात किंवा महिन्यामध्ये आचारसंहिता लागू होणार आहे. पण आतापर्यंत काय आपण त्यांच्या शासनाने मागण्या काही मंजूर केलेल्या नाही आणि त्या मागण्या आपण त्वरित मंजूर करायला पाहिजे होत्या. आणि ते बारा वर्षापासून लटकत बसलेले आहेत, बारा वर्षापासून ते मागणी करत आहे, बारा बारा वर्षापासून काम करतात आहे, त्यांना थोडं थोडं मानधन मिळते आणि तेवढ्यामध्ये ते आपला घरसंसार आणि आपला परिवार चालवतात. मग ह्याच्याकडं शासनाचं लक्ष असलं पाहिजे, कारण तेही ते महाराष्ट्रातलेच युवा मुलं आहेत, ते महाराष्ट्रामधलेच या देशामधलेच ते युवा मुलं आहेत जे आज ते फार छोट्याशा मानधनवर काम करतात. तर त्याच सरकार तर फार मोठ्या मोठ्या गप्पा मारते की आम्ही जे या देश देशामधला जो युवा आहे, युवा वर्ग आहे, त्याच्यासाठी आम्ही फार मोठं योगदान आहे आमचं, आम्ही त्यांची बेरोजगारी हटवणार आहेत, आम्ही त्यांना पक्की नोकरी देणार आहोत, आम्ही त्यांना कर्मचाऱ्याचा दर्जा देणार आहोत आणि आम्ही त्यांना संपूर्ण कर्मचाऱ्याचा दर् दर्जा देऊन त्यांना जे आहे तर शासनामध्ये सामावून घेणार आहोत. हे नुसतं भाषणबाजी करतात. भाषणामध्ये फक्त हे सांगायला चांगलं वाटते, परंतु तुम्ही लिखितमध्ये शासनानं मंत्रिमंडळाची बैठक बोलावून त्यांचा जी आर काढला पाहिजे ना, आणि जी आर काढून तुम्ही त्यांना ताबडतोब त्यांचे जे मागण्या आहेत त्यांचं त्यांच्यावर एखादी समिती नेमून ताबडतोब त्यांना कोणत्या कोणत्या मागण्या आहेत, काय आहेत, या संदर्भामध्ये शासनानं त्यांचं लवकर पाऊल उचललं पाहिजे ना. तर हे पाऊल आपण उचलायला पाहिजे. ही सरकारकडं जे संगणक जे परिचालक आहेत ह्यांची मागणी आहे. असं तर महाराष्ट्रातल्या अनेक जे पोरं आहेत जे आज ते फार छोट्याशा मानधनावर काम करतात, त्यांना जे मिळेल त्या मानधनावर ते काम करायला तयार झालेले आहेत. कारण महाराष्ट्रातल्या या युवा जो बेरोजगार आहे तर याची परिस्थिती अत्यंत फार बिकट आहे. आज त्यांचं जे परिवार आहे तर ते कसं चालवणार आहे, तर शासनाने यांच्याकडे सुद्धा लक्ष देऊन या संदर्भामध्ये त्यांच्या मागण्या मंजूर केल्या पाहिजे आणि त्यांना खरं म्हणजे तर कर्मचाऱ्याचाच दर्जा दिला पाहिजे. कारण ते पूर्ण ग्रामपंचायतच्या ऑफलाईन आणि ऑनलाईन जे कामं करतात तर हे ज्या जनतेचे जे प्रश्न आहेत ते त्यांच्या माध्यमातून ते त्यांचे कामं करतात, त्यांचे सोडवतात, त्यांना ते कोणते कोणते वेगळे वेगळे सर्टिफिकेट असतील किंवा त्यांचे जे कामं असतील किंवा जे जे तुमच्या ग्रामीण भागातले जे जनतेचे जे कामं आहेत तर ही त्यांना सुविधा उपलब्ध करून देतात त्या ठिकाणी. तर अशा प्रकारचं त्यांची जी मागणी आहे तर शासनानं त्यांना किमान वेतन द्यावं आणि नाही तर त्यांना खरं म्हणजे ते किमान वेतन सोडा, मानधनही सोडा तुम्ही, हे तर सोडून त्यांना खरं म्हणजे शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावं आणि त्याप्रमाणे त्यांना जे आहे तर शासनामध्ये सामावून घेऊन महाराष्ट्राच्या जेवढ्या ग्रामपंचायत असतील किंवा महाराष्ट्राचे जे जे खे गावखेडे आहेत तर त्या गावखेड्याला सुविधा त्यांच्याकडून बऱ्याचशा काही उपलब्ध जे होतात, जनतेचे जे कामं होतात, तर त्या संदर्भामध्ये आणखीन तो प्रश्न सुलभ होईल आणि लोकांना शहरापर्यंत किंवा तालुक्यापर्यंत येण्याची काम पडणार नाही. त्यांच्या गावामध्येच संपूर्ण जे काम होण्याचं जे शासनानं जे धोरण आखलेलं आहे की बुवा शासन आपल्या दारी, तर मग शासन जर आपल्या दारी आहे, फार चांगला नारा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री आपले मंत्रिमंडळ की शासन आपल्या दारी. अरे बाबा, शासन आपल्या दारी आहे तर ते शासनाचे कामं करतात, जवळजवळ सात कोटी लोकांचे कामं करतात. त्या लोकांना तुम्ही शासनामध्ये सामावून घ्या ना. सामावून घेतल्याच्यानंतर त्यांना तुम्ही जे आहे तर त्यांना शासनाच्या वतीनं त्यांना मानधनच्या ऐवजी आपण त्यांना शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्या आणि आपल्या त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण करा आणि त्यांना न्याय द्यायला काही हरकत नाही सरकारची. तर आपण याच्या संदर्भात ताबडतोब एक जी आर काढला पाहिजे आणि त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते पूर्ण केल्या पाहिजे आणि शासनाने याच्यावर फार लवकर ताबडतोब विचार केला पाहिजे. कारण आता जर आपण हा क विचार जर तुम्ही करत नसाल तर कारण आता आचारसंहिता लागणार आहे आणि नंतर तुम्ही भाषणामध्ये मोठ्या मोठ्या गोष्टी सांगून म्हणसाल की आम्ही हे करणार ते करणार, शासनानं हे केलं, शासनानं ते केलं. हे सगळ्या महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की शासन काय करते. कारण लोक मोर्चे, आंदोलनं, धरणे हे सर्व करून आपल्याकडं जाऊन थकून थकून जातात, उपाशी तापाशी त्या मुंबईला मोर्चे घेऊन ते धडकतात, तिथं धरणे आंदोलन करतात, त्यांची खाण्याचीसुद्धा व्यवस्था नाही आहे, त्यांना मानधन मिळत नाही आहे आणि त्यांच्याकडं मुंबईला येण्याचंसुद्धा पैसे मिळत नाहीत. ट्रेननं ते विदाऊट तिकीट बिचारे येतात तिथं आणि तिथं रात्रीला आपले कुठंतरी त्या मातीवर त्या आझाद मैदानावर लोळत राहतात, त्यांची कोणत्याच प्रकारची तिथं व्यवस्था होत नाही. अशा प्रकारची दयनीय अवस्था तुम्ही या महाराष्ट्रातल्या जो युवा बेरोजगार आहे, जो कर्मचारी आहे, जो मानधनवर काम करते, तर त्यांची तुम्ही त्या ठिकाणी अशी अवहेलना करता, त्यांना वेळोवेळी कोणता सन्मान देत नाही. अशी ही जे महाराष्ट्राची इतकी बेकार सरकार आहे, या सरकारनं त्यांच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे ना. नुसते आपल्या गप्पा मारतात तिथं मोठमोठाल्या आणि मोठमोठाले भाषणं करता. आता निवडणूक आली ना की निवडणूक आली की बस आपल्या आपल्या मोठमोठाल्या गप्पा करतात की शासनानं हे केलं, शासनानं ते केलं, आम्ही कामाचा मोबदला देतो, आम्ही एवढी बेरोजगारी हटवतो. अहो, बेरोजगारीचा जे बेरोजगारीची जे संख्या जी आहे का ती किती वाढत आहे.
हे लक्षात घ्या आणि ताबडतोब त्यांच्यावर जो होणारा जो अन्याय आहे, त्यांनी जी त्यांची जी मागणी आहे ती आपणाला द्यायला काय हरकत आहे का? नुसतं कॉर्पोरेटसाठी काम करता का? उद्योगपत्यासाठी काम करता का? इतकी मोठी अफाट शक्ती आहे. कोणती शक्ती आहे ती? कॉर्पोरेटची शक्ती आहे का? उद्योगपत्याची शक्ती आहे का? तर अशा प्रकारचे जी उद्योगपत्याला जे फायदा जे सरकार देण्याचं जे काम करते आहे, तर त्या या गरीब जनतेमधून जे पोरं जे आज रात्रदिवस काम करतात, तर त्यांना आपण न्याय दिला पाहिजे, त्यांचं जी आर काढलं पाहिजे. असं त्या जे संगणक परिचालक जे आहेत तर यांची जी मागणी आहे तर ती आपण मान्य केली पाहिजे. आणि जोपर्यंत मागणी मान्य करत नाही, त्यांना न्याय मिळत नाही, तोपर्यंत ते काय करणार आहेत ते? तर शासनाने याच्यावर विचार केला पाहिजे आणि शासनानं यांच्या मागण्या मान्य केल्या पाहिजे. बारा वर्षापासून शासनाकडे त्यांची मागणी आहे आणि ही मागणी त्यांनी त्वरित मागणी मंजूर केली पाहिजे आणि त्यांना न्याय दिला पाहिजे. अशा प्रकारचं जे संगणक परिचालक जे आहेत तर ते आज या ठिकाणी मागणी मागत आहेत. तर आपण ह्या ताबडतोब मागण्या मंजूर केल्या पाहिजे, सरकारने याचा विचार केला पाहिजे. धन्यवाद.